जाऊ दे जाऊ दे. Guys, welcome to my YouTube channel. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ मी आता एक छोटासा म्हणून करणार आहे. आता आम्ही सगळे चाललो गणपतीच्या पाया पडायला. जो आमचा बेलवलीचा राजा आहे त्याच्या पाया पडायला चाललो आम्ही सगळे. आता सध्या तरी गाथा, किटू इकडे लवकर, उजेड पण आमच्या गावात खूप आहे. गाथा, किटू, हिम रुद्र आणि मी आम्ही चाललो. आणि चला ना तुम्ही पण. हे बघा नानी, नानी या. नानी आणि किटू आता बाजारात गेलत्या, कुठे गेलत्या काय माहिती. तर आता आम्ही चाललो गणपतीच्या पाया पडायला. हे बघ रुद्र, मी, रेश्मा, रेश्मा नाही, रुद्रा, किट्टू, मी, आम्ही चाललो सगळे. रुद्र, नानी, गाथा, काव्या. आम्हाला मास्क कसं येतात त्या पाठवून.
आता खरा पाऊस पडतो ना, आता आम्ही चालत गणपती बाहेर आम्ही एकाचे फक्त दोनच छत्र्या घेऊन आलो ना, आम्ही चालत फुल भिजत.
आणि आमच्याकडे छत्री पण ना भाई साहेब. आता नानी आणि गाथा तिथे उभे आहे ना. ए मी सगळ्यांची नावं का विसरते?
काव्या गौरी, गौरी नानी का हिमांशू काव्या.
अं, कोण आहेत गया?
Hello guys, welcome to my channel.
बारिश बहुत अच्छी गिर रही है.
Aisha का ब्लॉग है.
हॅलो. आता मेन म्हणजे आम्हाला पाऊस लागला आणि मी, किट्टू आणि गाथानी छत्री नाही आणले.
मोबाईल
आणि हा ब्लॉग छोटा आहे आमचा.
अगरबत्ती घेतली.
आणि आणि
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
जल्दी बोल, पनवेल जाना है.
नहीं, गणपति के दर्शन जाना है.
चल गेला पाऊस.
चला जातो आम्ही असेच.
गाथा.
या काकांनी मला लय हार माग दिले, साठ रुपयाचे सत्तर रुपयाचे हार दिले. मग हार लय माग माग आहे तिथं.
अंकल हाय करो. अंकल हाय करो.
जाऊ दे, चाललो आम्ही. झालो एकदम खतरनाक. आणि मी किटूला त्यात धरले ना.
मी तर क्रॉस चालते.
मी इकडं कोपऱ्याला आहे, मला थोडा शोल्डर पण नाही. मम्मी बोलली आधीच मला भिजू नको, मला सर्दी
हो नंतर तुला बरं नाही, तू नको घेऊ.
सर्दी खोकला ताप सगळा चालू आहे, तरी मला पावसात भिजायची लय हाऊस. आणि अंधार त्यात पडला पाऊस. अंधार खूप आहे, थांबा जरा. अंधार खूप आहे आमच्या एरियात. काय एवढा अंधार आहे, अख्खे पोलच्या लाईटी अर्ध्या अर्ध्या बंद आहेत. बघा आमच्या बदलापूर बेलवलीच्या राजाचा, बेलवलीच्या राजाचा डेकोरेशन आहे हा. ना इकडे सगळीकडे बॅनरच बॅनर आहेत.
असा गणपती.
हिमांशू सांगतो असा गणपती नाही, हिमांशू चाललाय त्याच्या ह्याच्यात.
हे असं कर, पकड शकतेस तू.
गौरी बोलते मम्मीला दोन मिनिटं फक्त छत्री पकड. हे उजेड आला यार, उजेड आल्यावर ना एक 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 वेगळीच मजा असते.
आली नानी.
ते शो संपला आमच्या आता तिथे ना शो आहे मस्तपैकी दाखवायला लावलाय सगळा ना. आम्हाला मिस झाला तो यार, शेट. मग गाई
आता माझे हात सोडतो मी, पुढे हात सोडतो.
संपला शो, भागो भागो भागो. हिमांशू पळतो, त्या सगळ्या लेट येतात. मला शो बघायचं म्हणून मी चालले. मला थोडं तरी भेटलं तरी बस आहे.
दोन मिनिटं लवकर आला असता बघायला भेटला.
जाऊ दे जाऊ दे. खरंच यार दोन मिनिटं आमचा मिस झाला. दोन मिनिटं म्हणजे आम्ही इथे या पडद्याच्या इथं ना शो संपला,
बेलवलीचा राजा आहे का ह्यो?
ना शो संपला यार शो.
आतमध्ये दाखवू तुम्हाला.
आता उद्या येऊ आम्ही शो बघायला. हिमांशू मध्ये प्रसाद आहे.
आटले आटले आटला आटला शो चालू असतो.
आठला पण चालू असतो का? आता आठ वाजायला किती मिनिटं आहेत? दहा मिनिटं आहेत, पंधरा मिनिटं आहेत, वीस मिनिटं आहेत. नाही लावणार त्यांना,
लावायला सांगू.
नाही लावणार, आताच झाला.
यार शो लावला, मला अपेक्षा पण नव्हती शो लावायची. त्यांनी त्यांचा कार्यक्रम परत चालू केला.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. Sai Vihar Pawar complex सार्वजनिक उत्सव मंडळ, अध्यक्ष संजय राजे महाडिक, बदलापूर बेलवली.
Thank you thank you thank you.
सर्व गणेश भक्तांचं.
श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वरांची भक्तीची आणि योग शक्तीची. ज्ञानेश्वरांनी पैठणमध्ये ब्रह्मवृंदांच्या साक्षीने रेड्याच्या मुख तू तयारी तर कर. आणि ज्ञानेश्वरांनी भगवंताचे स्मरण केले. निवृत्तीदादांचा आशीर्वाद घेतला आणि खाली वाकून आपल्या पाठीचा तवा केला. ज्ञानेश्वर महाराजांची पाठ लाल होऊ लागली. मुक्ताबाई त्यावर मांडे भाजू लागली.
खरंच ज्ञानोबा, हा हा चमत्कारच झालाय बघ. मांडे किती छान भाजले जातात नाही?
हे सर्व दृश्य विसोबा आणि शास्त्री बुवा दरवाजातून पाहत होते. हा सर्व परमेश्वराकडे समान आहे. आपणही विनम्र भावे श्री गणेशाला वंदन करूया. तू सुख करता, तू दुःख हरता, विघ्न विनायक मोरया. ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरीची मोहरून फुलावी प्रेमगाथा, मोहरून फुलावी प्रेमगाथा. गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि, गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि, गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि, एकदंताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि, गजेशानाय भालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. चलो चलो.
लावलेला कुंकू नको ना, चढू नाही शकत. मी बरोबर लावते तिला ना ती.
बरोबर लागला कुंकू. एक साईड एक साईडच लागला ना माझ्या नको.
चल नाही, बरोबर आहे.
पाऊस लागलाय आम्हाला, पाऊस आणि ते स्पीकर आहे. पावसाने खूप घाण केलं यार.
माझ्या बाप्पाच्या दर्शनाला संपूर्ण महाराष्ट्र येणार आहे.
चाललो आम्ही आमच्या घरी.
चालू आहे ती. कोण नानी साशा चालल्यात ना, आम्ही आमचं चाललो. ना माझा फोन मी सॅक्रिफाईस केलाय पावसामध्ये बघा एवढा
याला भिजवायचा नाही, एवढी किती भिजतो.
पावसाने. आधार रुद्र छत्रीधर
यांनी बघा नाही. गणपती बाप्पा
बोल गणपती बाप्पा.
मोरया मोरया बोल मोरया बोल बोल.
आता नको नको डिलीट कर ग, नको मी लय हे दिसते.
बोडिया.
Struggle is real guys, guys आमचं स्ट्रगल खूप रिअल आहे बघा.
Gauri आली घ्यायला, गौरी आली घ्यायला.
आणि गाथा गाथा गेली विचार बिचारी भिजत भिजत, तिला गौरी घ्यायला आली.
काव्या तू नको ना भिजू काव्या मेन. जा काव्या जा, काव्या आणि गौरीने जावा.
जा काव्या तू. आम्हाला आता अगं मी ह्या साईड तुला धरत होती छत्री. कशी चालू आम्ही बघा जरा बघा. आता आम्ही दुसरीकडे चाललो गणपतीच्या पाया पडायला. तर हे बघा किटू बोलते मी नाही येत का किटू बोलते.
नाही नाही बघायचं.
We are going our next station. Kitu adjust करू नये, माझा कम्फर्टेबल सीट आहे. ह्या पाठीनं जेवढं आहेत
भैया इधर उतरो.
किटूला गावाजवळ नाही उतरवली.
काय बाबू काय नाही ना.
खाऊ आहे. चलो अका पाऊस पडलाय भाई. उतरलो आम्ही रिक्षातून ना, पाऊस नाही मी चाललो. या उतरतात ना आम्ही चाललो. गाथा थांबले तिथं. हे बघ पाणी खतरनाक भिजले. बघू कशी भिजले. हे बघ मी पण. आता रुद्र आता कोण सोडेल तुला? खूप म्हणजे खूप भिजले बेकार. सर्वात हालत दाखवू मला एवढी म्हणजे मी हे डोकं भिजले माझे आखी इथून गल्ल्या ना त्यातून पाणी.
थोडी भिजली आहे मी पण आता नको पाणी गळत. तर आता दीदी आणि रुद्र चाललेत.
आणि आणि तर मी भिजती एवढी, आधीच भिजले तरी पण अजून भिजायची. आणि इथे सगळेजण पुढे आहेत. खूप मला वाटते काहीच, कारण की काय सांगू, अरे इथं कुठे येतोय ममत्या.
आलो आम्ही आता फायनली. वरती ये रुद्र, चल. कशाला? हा? ए मग मी पण आहे. ती मांजरला उड्या मारते अंगावर. मला मांजर नाही आवडत. रुद्र कोण आहे? किटू खतरनाक, किटू खतरनाक मुस्कटली. कशी पडलीस? आलो आलो. कोण आमची गरीब माणसं बाहेर खातात. रुद्र मस्त फिरला ना तू आज, मज्जा आली ना? काव्या मी तुझ्यासाठी प्रार्थना केली आणि गौरीसाठी. बघ विचार कर, दहावी पास चांगले व्हावे मार्काने. पहिला बोली पास होऊ दे, नानी बोलली जेव्हा जावं तेव्हा मी बोलली. हे मी तेव्हा मी मी बोलली काव्या गौरी चांगल्या मार्काने पास होऊ दे फर्स्ट क्लासनी. फर्स्ट फ्लोअर से लिफ्ट में जाने वाले लोग जब एडवेंचर में जाएंगे तब. पाऊस नाही म्हणून आम्ही चाललो. आमच्या गणपतीचं दर्शन दोन ठिकाणीचं झालं. मी तीन ठिकाणी गेली, माझ्या मैत्रिणीच्या पण घरी गेली, पण मी तो व्हिडिओ केला नाही, ती व्हिडिओ करायला मला भेटली नाही, म्हणून मी आता ए एवढा आज सगळे पडतात, मी पडले या व्हिडिओच्या नादात. मग तेव्हा किती हसतील सगळे. मी कारण की मी आता जेवढ्यांचं हे केलं ना तेवढ्यांचं हसते. चलो हम चले. चाललो आम्ही आता सगळे घरी. आम्ही चाललो. Thank you for watching. तिथे गणपती चालले आम्ही, तिकडे गणपती चालले, तिकडे गणपती.
ते मला झुला झुलायची.
झुला एवढ्या पावसात. चला आम्ही सगळे चाललो.
का होता
जा जा बाई ग.
बाबू बाबू बोललाय बाबू पाऊस पॅन्ट खराब होईल बाबू, नको बाबू.
रुद्र नको जाऊ.
बाबू कधी
हे चला लवकर, चला लवकर, पळा पळा पळा. रिक्षावाल्याला आम्ही थांबायला सांगितलं, रिक्षावाले थांबलेत का माहिती नाही, गेले.
रिक्षावाला गेला.
काव्याने काहीतरी मला टोमणा मारलाय.
ए टोमणा नाही मारला, ती म्हणली बा ड्रेस मध्ये बारीक दिसते, मग ती मध्ये टोमणा मारला.
ये जोक था था तो
नाही ये मी माझ्या मनापासून बोलले की हा तू ड्रेस Tu dress Tu dress मध्ये बारीक दिसते.
था तो I don't like joke.
ना
Thank you Kavya बोलल्याबद्दल, पण मी जाडी झाले ती मला अक्षरशः कळलंय. तर प्लीज
नाही नाही तू बारीक आहे.
हे बोलून बोलून किती मला बघ यार किटू मला नुसतं.
जे बोलतात त्यांना बोल, मी नाही बोलत.
जाऊ दे, चला आम्ही दाखवलं ते तेवढं झालं आमचा.
हो लाईट
आणि खूप छान लाईट आली. तर गणपती बाप्पाची घेतले, ती मी नाही केली, ती काव गाथाने केले, त्यामुळे मला जेवढं भेटलं तेवढं मी शूट केलं.
आता
एक आमच्यामध्ये गणपती बाप्पाचे दर्शन ऍड होत चालले.
आणि आम्ही तीन जागी चाललो आता. ए, तिसरा जागा आहे.
हा
तिसरी नाही, माझी चौथी का पाचवी जागा आहे, माझी पाचवी जागा आहे.
ए
शडाप.
तुझी पाचवी जागा का आमची?
आणि पावसामुळे अख्खी केस ओली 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 खतरनाक झाले.
म्हणून काय प्लाझा
हो चाललोच आम्ही, चाललोच. डेकोरेशन बघा तुम्ही मस्त. हिमांशू आणि रुद्र पाया पडतो.
बस बस उठ.
आमचे दर्शन तर सगळे झाले, आता आम्ही आमच्या घरी चला. आणि
आता भीमनगर.
हिमांशू, रुद्र, गाथा आणि सयमीन आणि पाठवून येते.
एक्वा काय आहे? सी फॉर
थकलो आम्ही, चाललो आज लई दिवसातून चालले, कोण थकवा तर येणारच ना बाई. यार घाण चिखल उडवला ना, एवढा घाण का लोक चिखल उडवतात गाडीचा. चला bye bye, thank you for watching us. दोघींनी लाईकचं सिम्बल करा, थम्सअप करा दोघींनी वरती. चला गात नानी थम्सअप कर, लाईकचा सिम्बॉल, लाईकचा सिम्बॉल कर आणि थम्सअप कर.
आता जे कोण नवीन असेल त्यांनी पण जरा सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला.
काव्या बोलते तर सबस्क्राईब करा यार.
करा करा काही थोडस थोडस सपोर्ट करू शकता तुम्ही आम्हाला.
Thank you for watching. करा हो करा, आम्ही काय मागत नाही तुमच्याकडून, आम्ही फक्त आम्हाला सबस्क्रायबर वाढवायचे आहेत.
हो
ज्या दिवशी सबस्क्रायबर होतील चांगले, बाकीचं पुढचं वाक्य मी घरी जाऊन बोलू का?
नको नको आता बोल.
उगं चल. ज्या दिवशी माझे सबस्क्रायबर वाढतील आणि सिल्वर प्ले बटन येईल माझ्या नावाचं सिल्वर प्ले बटन, त्या दिवशी मी गावामध्ये सगळ्यांना जेवायला सगळ्यांना जेवायला हा सगळ्यांना जेवायला
पेढे जेवायला बघा आणि हा क्लिप मेन ब्लॉग मध्ये पाहिजे.
जेवायला तर जेवायला देईन आणि फुल बेंजो लावीन, बेंजो फुल बेंजो आणि नाही तर ढोलताशा आणीन मी. फक्त माझ्या हंड्रेड के होते आणि मला चांगला युट्यूब पासून पेमेंट आला.
हा मेरी जावी.
हा मेरी जा सब कुछ आने वाला है. तर खरंच सबस्क्रायबर वाढले पाहिजेत, त्याच्यासाठी व्हिडिओ पण कंटिन्यू टाकली पाहिजे.
ए सारे पटापट चल. मग चालतोय.
मी व्हिडिओज कंटिन्यू टाकत नाही कारण की ड्यू टू स्टोरेज फुल आणि स्टोरेज एवढा आहे ना, मी लवकरात लवकर फोन घ्यायचा ट्राय
काय ना आणलंय. अगं त्या ओवीच्या बर्थडेचा ब्लॉग कधी टाकणार आहेस तू?
टाकीन.
ए काय तिला ते फोटो
याच्या
ओवीच्या बर्थडेला आता
पाठव.
पहिला टाकीन, याच्या नंतर टाकीन, कधीतरी टाकीन.
एक महिना झाला.
महिना व्हायला आला, खरंच स्टोरेज एवढा फुल आहे ना. तर.